श्री दत्त शिरोळ कारखान्याचा सर दोन हजार चोवीस पंचवीसचा त्रेपन्नावा ऊसगळीत हंगामाचा शुभारंभ कारखान्याचे मार्गदर्शक संचालक उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्या शुभ हस्ते सकाळी दहा वाजून एक्कावन्न वाजता संपन्न झाला. तत्पूर्वी सकाळी दहा वाजता कारखान्याचे सर्व संचालक मंडळ व मान्यवरांच्या शुभ हस्ते काटापूजन करण्यात आलं. प्रारंभी कारखान्याचे कार्यकारी संचालक एम व्ही पाटील यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचं स्वागत केलं. कारखान्याचे मार्गदर्शक संचालक गणपतराव पाटील म्हणाले, कारखान्यानं नेहमीच सभासदांचं हित जोपासलंय. सहकार चळवळ टिकली पाहिजे. सहकार चळवळ टिकली तरच सर्वसामान्य जनतेचं हित जोपासलं जाईल. कारखान्यानं सभासद केंद्रस्थानी मानून कारखाना व्यवस्थापनाचं कामकाज चालू आहे. या हंगामासाठी एकरकमी एफ आर पी प्रतिटन रुपये तीन हजार एकशे चाळीस देणार असून या हंगामात पंधरा लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचं उद्दिष्ट ठेवलं असल्याचं सांगून सर्व सभासद बंधूंनी आपला ऊस कारखान्यास गळीतास पाठवून सहकार्य करावं अशी विनंती केली. कारखान्याचे चेअरमन रघुनाथ देवगोंडा पाटील यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. याप्रसंगी कारखान्याचे व्हाईस चेअरमन शरदचंद्र पाठक, संचालक अरुणकुमार देसाई, अनिलकुमार यादव, संचालिका श्रीमती विनया घोरपडे, संचालक बाबासो पाटील, विश्वनाथ माने, शेखर पाटील, इंद्रजित पाटील, रणजित कदम, बसगोंडा पाटील, ॲडव्होकेट प्रमोद पाटील, निजामसो पाटील, अमर यादव, दर्गुगोपाळ मानेगावडे, ज्योतिकुमार पाटील, सिद्धगोंडा पाटील, सुरेश कांबळे, विजय सूर्यवंशी, महेंद्र बागे, संचालिका सौ संगीता पाटील कोथळीकर, सौ अस्मिता पाटील, बाळासाहेब पाटील हलसवडे, मलकारी तेरदाळे, रावसाहेब नाईक, अनंत धनवडे, मंजूर मेस्त्री, कामगार संचालक प्रदीप बनगे यांच्यासह डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील, जयसिंगपूर उदगाव बँकेचे संचालक भूपाल खामकर, महादेव राजमाने, प्राध्यापक सुकुमार कांबळे सर, शिवसेना जिल्हाध्यक्ष वैभव उगळे, उद्योगपती अशोक कोळेकर, भवानीसिंह घोरपडे, माजी नगरसेवक सर्जेराव पवार, चंद्रकांत जाधव गुंडकीकर, अमरसिंह निकम, युनुस डांगे, बंडा मिनियार, ऊस वाहतूक संघटनेचे अध्यक्ष धनाजी पाटील नर्देकर, त्यांचे सर्व सहकारी अमोल चव्हाण, नांदणी बँकेचे चेअरमन आप्पासाहेब लठ्ठे, बापूसो परीट, शीतल उपाधे, दीपक कांबळे, ज्ञानदेव बुबणे, दिगंबर देशपांडे, शीतल सदलगे, राहुल चौगुले, रावसाहेब गळतगे, बाबासो पाटील, संदीप कुरुंदवाडे, राहुल चौगुले, तुकाराम पाटील, सुरगोंडा पाटील, सुरेश आर्गे, अप्पासो पाटील, अमोल जगदाळे, काकासो पाटील, कॉम्रेड रघुनाथ देशिंगे, बबलू नलवडे, महेश भोसले, बाबासाहेब पाटील व सर्व खातेप्रमुख, ऊर्जांकूर श्री दत्त पॉवर कंपनीचा सर्व स्टाफ, कामगार ट्रस्ट, कामगार सोसायटी, कामगार युनियनचे पदाधिकारी, महाराष्ट्र व कर्नाटकातील सभासद बंधू, कार्यकर्ते, हितचिंतक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.